नमस्कार, मी रंजना स्वामी. आज आपण पाहणार आहोत व्हॉट्सॲपवरचे मेसेज कशा पद्धतीनं आपण save करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक ॲप लागणार आहे. त्या ॲपचं नाव आहे WPS office. हे ॲप आपल्याकडं हवं आहे. हे ॲप खूप छान आहे. याच्यामध्ये आपण चार पद्धतीच्या फाईल्स ओपन करू शकतो. त्याच्यामध्ये PDF file, वर्डची असेल, एक्सेलची असेल, पॉवर पॉइंट म्हणजे PPT असतील, हे सर्व फॉर्मॅट ह्या ॲपला सपोर्ट करतात. म्हणजे ह्या सर्व फाईल आपण ह्या ॲप WPS office ह्या ॲपमध्ये आपण ओपन करू शकतो. मग आपल्याला जे काही व्हॉट्सॲपचे खूप महत्त्वाचे काही मेसेज असतील तर ते आपण याच्यामध्ये save करू शकतो. ते कशा पद्धतीनं save करायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपलं व्हॉट्सॲप ओपन करावं लागेल. व्हॉट्सॲपमध्ये गेल्यानंतर आपल्याला कुठल्या पद्धतीचे कोणता मेसेज आपल्याला save करायचा आहे तो आपण पाहायचा. मला हा save, समजा मला हा save करायचा आहे मेसेज, तर या मेसेजवरती मी टच करेन. टच केल्यानंतर वरती असे ऑप्शन येतात. त्यामध्ये हा कॉपीचा ऑप्शन मी घेतला, म्हणजे माझा मेसेज हा कॉपी झाला. केल्यानंतर पुन्हा बॅकला जायचं. बॅकला गेल्यानंतर आपल्याकडे जो WPS office जे ॲप आहे ते ओपन करायचा. ओपन केल्यानंतर हे प्लसचं चिन्ह जे दिसतं त्या प्लसच्या चिन्हावरती आपण क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे ऑप्शन्स आपल्यासमोर येतील. New spreadsheet, new presentation, new memo, new document. याच्यामध्ये आपण न्यू डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं. न्यू डॉक्युमेंटमध्ये क्लिक केल्यानंतर ही जी ब्लँक स्लाईड दिसते ही ब्लँक साईड आपण घ्यायची. ब्लँक साईड ही ओपन झाली आहे. ब्लँक साईड ओपन झाल्यानंतर आपण आताच कॉपी जो केलेला आहे मेसेज तो इथे काय करायचं आहे आपल्याला पेस्ट करायचा आहे. त्याच्यासाठी सिलेक्ट, सिलेक्ट ऑल आणि पेस्ट हे तीन ऑप्शन आहेत. त्यापैकी पेस्टवरती आपण क्लिक करूयात. बघा, आपला हा मेसेज आपण जो कॉपी केलेला आहे तो मेसेज आता इथे पेस्ट झालेला आहे. मग या मेसेजमध्ये सुद्धा आपल्याला ह्या मेसेजला पण आपण एडिट करू शकतो. त्यासाठी खाली काही ऑप्शन्स आहेत. याच्यामध्ये जर करायचं असेल तर याच्यामध्ये आपण हा फॉन्ट त्याचा वाढवू शकतो, असं जेवढा हवा तेवढा. त्यासाठी आपल्याला ह्या मेसेजला सिलेक्ट करावं लागेल. सिलेक्ट सगळ्या जर सिलेक्ट करायचं असेल तर सगळ्या मेसेजला ऑल सिलेक्ट केल्यानंतर मग आपण हा याचा फॉन्ट वाढवू शकतो, किती वाढवायचा आहे तेवढा, किंवा कमीसुद्धा करू शकतो. याच्यामध्ये याला बोल्डसुद्धा करू शकतो. बरेच ऑप्शन आहेत. याचे टेक्स्ट कलरसुद्धा आपण हवा तो आपल्याला तो कलर देता येतो. कुठल्याही प्रकारचा आपण त्याला कलर देऊ शकतो.
अशा पद्धतीनं त्याला आपण एडिट करू शकतो. समजा त्याला अजून आपल्याला ॲड पिक्चर, या मेसेजमध्ये आपल्याला एखादा पिक्चर ॲड करायची असेल, आपली इमेज ॲड करायची असेल तर आपण त्याच्यामध्ये करू शकतो. समजा ही इमेज मी त्याच्यामध्ये ॲड करते, तर याला आपण क्रॉप करूयात. लहान हवी असेल, मोठी हवी असेल त्या पद्धतीनं आपण ती इमेज क्रॉप करू शकतो. मग आपल्याला कुठं ठेवायची आहे, एक वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला सुद्धा आपण ती ठेवू शकतो. जर आपल्याला हा मेसेज जर एडिट करायचा असेल तर ते आपण ऑप्शन्स वापरायचे आहेत. नसेल आहे त्या पद्धतीमध्ये जर आपल्याला save करायचं असेल तर आपण तो save करू शकतो. हा आपण एडिट केलेला आहे. बघा आता इथं पुन्हा आपल्याला हा डन करायचा. डनवरती गेल्यानंतर खाली दोन ऑप्शन्स आले, टूल्स आणि मोबाईल व्ह्यू. त्यावरती आपण टूल्सवरती क्लिक करायचं. टूल्सवरती क्लिक केल्यानंतर फाईलमध्ये जायचं. फाईलमध्ये गेल्यानंतर आता आपल्याला हा मेसेज आपल्याला save करायचा आहे. त्यासाठी आपण इथे save ॲजवरती क्लिक केलं. मग save ॲजवर क्लिक केल्यानंतर अशी विंडोज आपल्याला दिसते. मग कुठे आपल्याला तो save करायचा आहे, फोनमध्ये, SD कार्डमध्ये किंवा माय डॉक्युमेंट्समध्ये. मला इथे माझं SD हे ॲक्टिवेट नाही, कारण हे जवळपास MT नाही आहे माझं SD card, त्याच्यामुळं मी हे फोनमध्ये save करणार आहे. मग इथं आहे, इथं आपल्याला त्या फाईलला नाव द्यायचं आहे. कोणत्याही पद्धतीचं नाव आपण त्याला देऊ शकतो. मी देते स्वामी. मग त्या फाईलला मी स्वामी नाव दिलं. आता मी हे save केलं. दुसरं फाईलचं आहे, एका फाईलला नाव आहे, दुसरं नाव देते. रंजना नावच्या फाईलमध्ये हा माझा मेसेज save झालेला आहे. आपण मोबाईल व्ह्यू पाहूयात त्याचा. बघा अशा पद्धतीनं हा आपला मेसेज save झालेला आहे. अशा पद्धतीनं आपण आपले व्हॉट्सॲपचे मेसेज save करू शकतो. समजा मला आणखीन दुसरे मेसेज save करायचे आहेत. हे बघा रंजना फाईल इथे आलेली आहे. हे जर आपण ओपन करून पाहिलं तर आपला हा मेसेज save झालेला आपल्याला इथे दिसतो. मला आणखीन दुसरे मेसेज पण save करून ठेवायचे आहेत. एकाच फाईलमध्ये मला आणखीन मेसेजेस save करायचे आहेत. मग त्यासाठी काय करावं लागेल, एकाच फाईलमध्ये 2-4 मेसेजेस save करायचे आहेत. त्यासाठी आपण पुन्हा व्हॉट्सॲपवरती जाऊ. मला आणखीन एखादा मेसेज त्याच फाईलमध्ये save करायचा आहे. त्यासाठी मी पुन्हा एक मेसेज सिलेक्ट करेन. लक्षात घ्या, याच्यामध्ये फक्त आपण टेक्स्ट मेसेज जो आहे तोच फक्त save करू शकणार आहे. इमेजेस किंवा व्हिडिओज आपण याच्यामध्ये save होत नाही. त्यासाठी हा जो टेक्स्ट मेसेज आहे तो मी पुन्हा कॉपी करते. पुन्हा तीच प्रोसेस करायची, तो मेसेज कॉपी करायचा, पुन्हा WPS आपलं ऑफिस ओपन, WPS app हे ओपन करायचं. ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपण पुन्हा आपल्या त्या फाईलमध्ये जायचं, ज्या फाईलमध्ये save करायची ती फाईल आपण ओपन करायचं. ही फाईल आपली ओपन झालेली आहे. याच्यामध्ये आपण याला एडिट म्हणायचं, एडिटवरती क्लिक करायचं. मग एडिटवरती क्लिक केल्यानंतर हा कर्सर येईल. मग हा कर्सर एंटर करायचं आणि हा कर्सर एकदम खाली आणायचा. खाली आल्यानंतर त्याला तो आणखीन खाली घेऊयात कर्सर, म्हणजे तो मेसेज इथं आपण पेस्ट करणार आहोत. मग इथे पुन्हा आपण प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर हे तीन ऑप्शन येतील, त्यामध्ये आपण पेस्ट करूयात. हा मेसेज बघा, हा मेसेज आपल्या इथं पेस्ट झालेला आहे. हा पहिला मेसेज आणि हा दुसरा मेसेज, हा मेसेज आपला इथे पेस्ट झालेला आहे. मग याला आपण पुन्हा काय करूयात, आपण आता ह्याला एडिट करायची सुद्धा गरज नाही. ज्या पद्धतीनं पहिला मेसेज आपण एडिट केलेला आहे त्या पद्धतीनंच याच्यामध्ये बदल झालेला आहे. याच्यामध्ये परत आपण याला डन करूयात. डन केल्यानंतर पुन्हा ह्या टूल्सवरती जाऊयात. टूलवरती गेल्यानंतर फाईलवरती क्लिक करूया. आता इथे आपल्याला सेव्ह ॲज म्हणायचं नाही. सेव्ह ॲज जर म्हटलं तर दुसऱ्या फाईल, त्याची दुसरी फाईल तयार होईल. फक्त आपण याला save म्हणायचं. म्हणजे हा मेसेज आपला त्याच रंजना फाईलमध्येच हा save झालेला आहे. पाहूयात आपला तो मेसेज save झालेला आहे का नाही. ही फाईल आपण ओपन करूयात. ओपन केल्यानंतर बघा, हा आपला पहिला मेसेज आणि हा दुसरा मेसेज, हा इथून सुरू झालेला हा दुसरा मेसेज, हा आपला दुसरा मेसेज save झालेला. म्हणजे एकाच फाईलमध्ये आपण कितीही मेसेज आपण याच्यामध्ये save करू शकतो. बघा, याचा आपल्याला जर हे खूप कमी ह्याच्यामध्ये save होतो, याचं जर आपल्याला पाहायचं असेल तर पुन्हा आपण टूलवरती जाऊयात. फाईलमध्ये गेल्यानंतर त्याचं फाईल इन्फॉर्मेशन म्हणजे ती फाईल किती केबीची तयार झाली किंवा जीबीची तयार झाली हे आपल्याला दिसतं. याच्यामध्ये बघायची साईज 257 KB, केबीमध्ये झाले, म्हणजे सगळ्यात मायनर मेजरमेंट ह्याचं आहे, MBसुद्धा नाही. 257 केबीमध्ये ही आपली फाईल तयार झाली आहे. म्हणजे आपली मेमरीसुद्धा याच्यामध्ये कमी याच्यामध्ये ती फाईल save होते. अशा पद्धतीनं आपण WhatsApp message WPS ऑफिसमध्ये save करू शकतो. धन्यवाद.